Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण एक वेगळ्याच विषयावर बनवणार आहोत. आजचा व्हिडिओ आपण मदत, दुसऱ्याला मदत करणे, सहकार्य करणे, हेल्प करणे या विषयावर आपण बोलणार आहोत. आता ही मदत कोणत्या रूपाने करू शकतो आपण? तर ही मदत कोणत्याही रूपाने करू शकतो, ज्यातून आपल्याला आनंद मिळेल त्यातून आपण ती मदत करावी, ती मदत करावी. आता कुणाला अन्नाची मदत लागत असेल, कुणाला पैशाची मदत लागत असेल, कुणाला अभ्यासात काही कशाची अडला असेल ते शिकवायची मदत, ही प्रत्येक गोष्टीतून कुठलीही मदत आपण करू शकतो. समजा एखादे आजी आजोबा आहे, त्यांना मेडिसिन आणून द्यायची असेल, ही एक मदत झाली. शेजाऱ्यांना काही मदत लागली तर हे पहिल्यापासून मदत करण्याचं हे आपलं चालूच असतं. आपण मदत करतच असतो आणि ती करणं खूप गरजेचं आहे मदत सगळ्यांना, सर्वांना, ज्याला ज्याची हे गरज असेल ना ती मदत करावी मी तर म्हणते. कारण कसं मग आपल्याला तो दुवा मिळतो, आपल्यालाच आशीर्वाद मिळतो, आपल्याला ते ज्याची मदत केली त्याला पण छान वाटतं, आपल्याला पण आपण कोणाच्या तरी कामात आलो म्हणून आपल्याला पण छान वाटतं. अशी मदत सर्वांनी करायला पाहिजे. समजा एखादे कोणी रस्त्याने वयस्कर असतील, अंध असतील, त्यांना रस्ता क्रॉस करून द्या, ही पण एक छान मदतच झाली. मदतीचे खूप प्रकार आहे आणि ते आपण दिवसभरात कुठल्या ना कुठल्या रूपाने कोणी ना कोणी करतच असतं आणि ते करणं खूप चांगलं आहे, कारण आपल्यालाच छान वाटतं. आता ह्या मदतीवर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ते एक शिक्षिका होत्या आणि त्या शाळेमध्ये एका शाळेत शिकवायच्या, तर ते शाळेची इमारत खूप अशी जुनी झालेली होती, खूप पडीक झालेली होती त्या शाळेची इमारत. आणि त्या शिक्षिका सर्वांना खूप आवडायच्या, मुलांना, टीचरना, त्या टीचर खूप मुलांना आवडायच्या, पॅरेंट्सला म्हणजे पालकांना आवडायच्या, कारण त्यांचं नेचर खूप छान होतं. तर मग ती एक दिवस एका रात्री ती इमारत पूर्ण कोसळली, पूर्ण जमीनदोस्त झाली ती इमारत. मग आता सर्व पालक सर्व एकत्र जमा झाले, अरे सगळे हा करायला लागले, अरे इमारत कोसळली, आता आपल्या मुलांचं शिक्षण कुठे होणार, आणि मग आता आपलं किती लांब शाळेत जावं लागणार. प्रत्येकाला चिंता वाटायला लागली आपल्या मुलांची ते शाळेविषयी. पण त्या शिक्षिका होत्या त्या खूप पॉझिटिव्ह याच्या होत्या, विचारांच्या होत्या. त्यांनी लगेच त्या म्हणे, नाही म्हणे, ही शाळा कोसळली ना तर याच्या मागे पण एक चांगली, कारण ही शाळा खूप दिवसाची जुनी झाली होती आणि एक ते बरं झालं का आपल्या कोणी कुणाला काही हानी वगैरे झाली नाही, ही शाळा कोसळली तर. तर मग आता आपण सर्वांनी मदतीचे हात एकत्र घ्या, सर्वांनी मदत करा आणि ही शाळा आपण पुन्हा उभी करू, पुन्हा उभी करू, चांगली छान इमारत. आणि खरंच मग सर्वांना ते मॅडमने सांगितलेलं आवडलं, सर्वांनी मदतीचे हात पुढे केले. जे जे दानशूर होते त्यांनी पण मदतीचे हात पुढे उभे केले. खूप छान इमारत मस्त उभी केली परत. आणि इतकी सुंदर इमारत उभी केली तर त्यांनी आधी होती त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट ती छान इमारत उभी केली आणि छान मुलांना पण सर्व नवीन मिळालं आणि छान सर्व आनंदाने शाळेत जायला लागले, शाळा सुरू झाली आणि खूप छान. तर ही मदत, ही सर्वांनी मदत केली म्हणून ती शाळा उभी राहिली. म्हणून ही मदत करताना आहे ना, छोटं मोठं काही बघू नका, जिथे ज्याला मदत लागली ना तिथे मदत करा. आता ज्यावेळेस आख्यायिका आहे आपली, राम सेतू पूल बांधत होते राम, तर त्यावेळेस खारीने चिमूट चिमूटभर माती टाकली, तर सगळे होणार आहे एवढं याच्या मातीने काय होणार आहे, पण नाही, शेवटी रामाने तिला उचलून घेतलं आणि तिच्या पाठीवरून हात फिरवला. तिला शाबासकी दिली का ही एवढी एवढी मदत करून पण एवढं करते बा मदत थोडी का होईना. म्हणजे असं मदतीचं काही लहान मोठं काही नसतं. तुम्हाला ज्यावेळेस हे मिळेल त्यावेळेस तुम्ही मदत करा आणि छान आयुष्य जगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.